हा बघू शकता, मीडियम साईजला माल आहे, वल्ला कांदा आहे आणि सोला माल आहे. बघू शकता, थोडासा 2 नंबर क्वालिटीमध्ये. काय भाव विकला आज? कुठला कांदा आहे? बदापूर येवल्याचा माल आहे. 990 झाला कांदा. पावती आहे, फुलवल्ला माल आहे. कधी कापेले? कालच कापलेला माल आहे. बघू शकता, कापून डायरेक्ट गाडीवर आहे त्यांनी. हा माल मिक्स बघू शकता. मीडियम साईजला माल आहे, 55 प्लस साईजमध्ये माल आहे, 55-60चा माल मिक्स आहे आणि फुल ड्राय कांदा आहे. बघू शकता. काय भाव विकला आम्हाला आज? कुठला कांदा आहे? मानोरी येवल्याचा माल आहे. 1520 रुपये झाला आज हा माल. पावती आहे, 1520 रुपये. बघू शकता, 55-60 साईजचा माल मिक्स आहे. बाकी 55 प्लस साईजची सगळी. शेजारीच थोडा फिकट कलरमध्ये माल आहे. हा पण 50 प्लस साईजमध्ये येईन. बघू शकता, थोडा फिकट कलर आणि 2 नंबर क्वालिटी. काय भाव विकला भाऊ आज? कुठला कांदा आहे? मानोरीचा माल आहे. 800 रुपये झाला आज हा कांदा. 800 रुपये.
साईज काय आहे?
बघू शकता, थोडी फिकट कलरला गोल्टी आहे. काय विकले आज?
700 रुपये गेली गोल्टी.
कुठली गोल्टी आहे? रुईनी पडची गोल्टी 700 रुपये झाली. बघू शकता, फुल ड्राय गोल्टी आहे. पावती 700 रुपये. फुल ड्राय गोल्टी गावठी. हा बघू शकता, मीडियम साईजला माल आहे, 50-55 साईजमध्ये माल येईल आणि फुल ड्राय कांदा आहे. बघू शकता. काय भाव विकला भाऊ आज?
1252.
कुठला कांदा आहे?
दहीगाव.
दहीगावचा माल आहे. 1252 झाला आज. पावती आहे 1252.
हो हो, ब्लॉक कर येतो. हो, गाजला पाहिजे आपली पावती. आपली पावती.
साईज
हो, घ्या आमची पावती धरा.
बघू शकता, मीडियम साईजला माल आहे, 55 प्लस साईजमध्ये माल आहे आणि फुल ड्राय कांदा आहे. बघू शकता. काय भाव विकला आज?
1300 रुपये.
कुठला कांदा आहे? गोंदेगाव निफाडचा माल आहे. 1300 राऊंड फिगर झाला आज हा माल. थोडासा याच्यात आहे ना 45 साईजचा थोडासा गोल्टा मिक्स आहे. बाकी सुपर माल आहे. 1300 राऊंड फिगर पाहिजे. बघू शकता, ह्या साईजचा थोडासा गोल्टा मिक्स आहे. बाकी सगळा ही साईजचा माल आहे. 55 प्लसमध्ये 1300 राऊंड फिगर.
हा 12.5 गेला.
बघू शकता, गोल्टा आहे, थोडा फिकट कलर आहे, 2 नंबर क्वालिटी गोल्टा आहे. बघू शकता. काय भाव विकला?
1100.
कुठला कांदा आहे?
शिरवाडी वाकत.
शिरोड वाकतचा गोल्टा 1100 1000 रुपये गेला. बघू शकता, सॉरी चुकलं, 1000 रुपये राऊंड फिगर.
गावठी गोल्टा आहे, 2 नंबर क्वालिटी माल, 1000 रुपये. बघू शकता, थोडं फिकट कलर मध्ये माल आहे. काय भाव झाला आज? कुठला कांदा आहे? बरोच फाट्यावर माल आहे. 1252 झाला निफाड. पावती आहे, 1252 रुपये. 55 प्लस साईजमध्ये माल येईन, 50-55. फुल ड्राय कांदा आहे. 1252. बघू शकता, मीडियम साईज माल आहे.
नाही नाही, 1052ची भेटे कोणी बोला.
गोल्टा आहे, बघू शकता, 45 साईजमध्ये गोल्टा येईन. थोडंसं वल्ला माल आहे. काय भाव विकला आज?
1052.
कुठला गोल्टा आहे?
मानोरी.
मानोरी येवल्याच माल आहे. 1052 झाला, बघू शकता. आज पावती आहे, 1052 रुपये. थोडंसं सिंगल पत्ती माल आहे. 45 प्लस साईजमध्ये माल येईन. काही 35 प्लस सुद्धा माल मिक्स आहे याच्यात. गोल्टा आहे, 1052 रुपये झाला. बघू शकता, मीडियम साईजला माल आहे. 55 प्लस साईजमध्ये माल येईल. सुपर कलर, फुल ड्राय माल आहे. बघू शकता, स्टॉकला चालणार कांदा आहे. काय भाव विकला आज? कुठला कांदा आहे? काय?
आमचं काय कांदे टाकतो.
हा बघू शकता, मीडियम साईजला माल आहे. 55 प्लस साईजमध्ये माल आहे. एक साईज माल आहे सगळा. काय भाव झाला बाया? कुठला कांदा आहे? सुभाषनगर इथलाच विंचूरचा माल आहे. 1500 राऊंड फिगर विकला. बाय, व्हरायटी कोणती होती? अंबर व्हरायटीचा माल आहे. बघू शकता, 1500 झाला. पावती आहे, 1500 रुपये. या साईजला माल आहे. कलर मस्त आहे मालाला. हा बघू शकता, मीडियम साईजला माल आहे. सुपर क्वालिटी, सुपर कलर माल आहे. काय भाव विकला आज हा?
1600 रुपये.
कुठला कांदा काका?
नैताळा.
व्हरायटी कोणती होती?
येलोरा.
येलो व्हरायटी माल आहे. 1600 राऊंड फिगर झाला आज.
राऊंड फिगर 1600.
50-55 साईजमध्ये माल येईन. 50चा माल कमी आहे, 55 प्लसमध्ये माल जास्त आहे. याच्याने फुल स्टॉकसाठी चालणार माल आहे. 1600 राऊंड फिगर झाला. सुपर क्वालिटी कांदा आहे.
नाव घ्या ना, नाव सांगा ना त्यांना.
साईज आहे.
बापूराव बोरगुडे, नैताळे.
बरं, नायतळ्याचे शेतकरी आहे बोरगुडे. साईज आहे मालाला, सुपर माल आहे. सुपर क्वालिटी आहे, फुल ड्राय क्वालिटी आहे. बघू शकता. काय भाव झाले भाऊ?
900.
कुठला क्वालिटी आहे? डोंगरगाव निफाडच्या क्वालिटी आहे. 900 रुपये झाले, 901 रुपये. पावती 901 रुपये गोल्टींची. फुल ड्राय माल आहे. गोल्ट्या 900 रुपये. हा बघू शकता, मीडियम साईजला माल आहे. कलर मस्त आहे मालाला आणि फुल ड्राय माल आहे. बघू शकता, 50 प्लस साईजमध्ये माल येईल. थोडंसं गोल्टा पण मिक्स आहे, 40-45चा. काय भाव विकला?
1300 रुपये.
कुठला कांदा आहे?
मांजरगाव, मांजरगाव, मांजरगाव.
तालुका?
निफाड.
मांजरगाव निफाडचा माल आहे. 1300 राऊंड फिगर झाला. बघू शकता माल. पावती आहे 1300 रुपये. साईज आहे मालाला.